हाय, नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, ही आहे कृष्णा नदी आणि कृष्णा नदीच्या काठावरती वसलेलं आहे हे नरसोबाचं मंदिर, नरसोबाची वाडी, दत्ताचं देवस्थान, दत्त दत्त महाराजांचं देवस्थान. हे पाठीमागं आहे बघा.
खाली जाणारच नाही.
हे बघा, ही आहे कृष्णा नदी. गर्दी बघा, मुखदर्शन.
घसरगुंडीसारखं जायची.
गर्दी आज बुधवार आहे तरी पण गर्दी आहे बघा. कृष्णा नदीच्या तीरावरती वसलेलं हे दत्ताचं देवस्थान आहे, नरसोबाची वाडी.
चल की बाई.
साऊ कुठे आहे रे? इकडे बघ.
आज सुट्टीवरती होय.
कधी पण या, गर्दी.
करू दे ना तिला, पकडणार तर आपल्याला काय करायचं?
पकडू दे मला, पकड. तू नको सोडू मला. काय कुठं गेले? छानपैकी दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. जाऊया. साऊ, चिनू, चिनूच्या शाळेचं ह्याचं पुस्तकं घ्यायला गेलतो ना. हे बघा, एकदा तरी नरसोबाच्या कोल्हापूरला आल्यानंतर नरसोबाच्या वाडीला यावं, दत्ताचं दर्शन घ्यावं. छान असं दर्शन झालेलं आहे आमचं. एवढी काय गर्दी नाही आज. कृष्णा नदीला पाणी पण भरपूर आलेलं आहे.